नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेती मित्र आदिनाथ गीते, शेती मित्र यूट्यूब चॅनल तुमचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आलो तर भावी निमगाव येथील प्रगतशील शेतकरी सार्थक शेळके यांच्या कपाशीच्या प्लॉटवरती. तर या कपाशीसाठी पिकासाठी टोटल शेती मित्र ॲग्रो टेक्नॉलॉजी कंपनी अंतर्गत जे काही त्यांना खतं औषधं वगैरे जे दिले होते किंवा त्यापासून त्यांना कसा बेनिफिट वाटतं किंवा रिझल्ट वगैरे कसा, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तर सार्थक नमस्कार.
नमस्कार, माझे नाव सार्थक गंगाराम शेळके. मी राहणार भाविलिमगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर इथला शेतकरी आहे. तर मी शेतीमित्र ॲग्रोटेक कंपनीचे खत औषधे कांद्यापासून वापरत होतो. तर कांद्याला मला याचा चांगला प्रतिसाद भेटल्यामुळं मी कपाशीलाही वापरलं आहे. कपाशीमध्ये सध्याला बोंडाची सेटिंग जी आहे ती तुम्ही बघू शकता, उत्कृष्ट पद्धतीची सेटिंग लागलेली आहे. सध्या जी आहे इथे आपली पात्याची साईज म्हणा किंवा त्याची संख्या म्हणा ही भरपूर प्रमाणात असल्यामुळे आम्हाला ह्या कंपनीकडून असं समाधानकारक उत्पन्न मिळाल्यामुळं आम्ही हिचा रेग्युलर वापर करीत आहोत.
तर इतर शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे की नाही, थोडक्यात तुमची काय आयडिया?
आता मी वापरलं आहे, तुम्ही पण वापरून बघा, रिझल्ट एकदम येणार, 100% तुम्हाला रिझल्ट येणार.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.